नगरसेवक कोण आहे हे माहिती आहे का तुम्हाला?
नगरसेवक ढंक आहेत कुपवाडमधले. कधी त्यांनी पाच वर्षात आमच्या समोर आलेले नाही आहेत. त्यांनी ह्या भागात कधी चौकशी केलेली नाही आहे आणि त्यांनी इथं काही कामं केलेली नाही आहेत. पावसात आम्हाला अडचण होत्या. आमच्या मुली मोठ्या तरण्या ताट्या आहेत, त्या रात्रीच्या वेळी एम I D सीतनं येत्या, त्या त्या रस्त्यांना लाईटी नाही आहेत.
सगळे कुपवाडचेच आहेत ते नगरसेवक, इथले कोण नाहीत, सगळे कुपवाडचेच आहेत. गजानन मगदूम, प्रकाश डंग, शेडजी मोहिते ही तिकडचेच नगरसेवक आहेत. ज्यावेळेला इथनं गेले ना निवडून मतं घेऊन, परत परत आले नाही तिकडं.
मतदानच्या टायमाला येतात, पाच वर्ष बेपत्ता होतात त्यांनी. हा, मतदान आल्यावर चौगुले मला दिसतं का मतदानसाठी? इतर वेळेस दिसत नाही.
सात वर्षामध्ये कुणीही काहीही केलेलं नाही. Neither they have come to us, आमच्याकडे आलेही नाहीत, आम्हाला विचारलंही नाही. आणि सग दुसरी महत्त्वाची गोष्ट, काही लोक म्हणतात आमच्याकडे तुम्ही आला नाही, आम्ही तु- अरे तुम्ही उभं राहिला ह्या भागाचा विकास करायला, आम्ही कशाला यायला पाहिजे तुम्हाला? ह्या रस्त्याने जाता येता कळत नाही. गाडीचे आम्ही शॉक ऑब्झर्वर बद बदललेत आत्तापर्यंत कित्येक वेळा. आमचे शॉक ऑब्झर्वर कधी बदलायचे हा प्रश्न आहे. त्याच्यासाठी मेडिकलची सोय करावी त्यांनी. जसं मध्ये कुठं कॅन्सरचा झाला, ह्याचा झाला प्रभाव, तसं ह्या भागातले काढून बघा, निम्मे लोक वाकडेच दिसतील तुम्हाला.
आम्हाला कुपवाडमधले नगरसेवक नको आहेत इथं.
आणि जे निवडून आलेत त्यांनी फक्त आश्वासनं दिली आश्वासनं दिली आणि त्यानंतर अजून त्यांना इ- इकडे येण्याचा मुहूर्तच मिळालेला नाही आहे. कोणत्याही भागात तुम्ही जरा फिरून जरी आला तर तुम्हाला सा- लक्षात येईल की बाबा काय अवस्था आहे, आम्ही महापालिकेत राहतोय का ग्रामपंचायतीमध्ये राहतोय, ही तुलना करावी लागते आता.
परंतु आता जवळजवळ आठ दहा वर्ष मी या ठिकाणी वास्तव्य करतोय, साधा एक मुरमाचा खडासुद्धा इथं पडलेला नाही.
एकदाही चेहरा दाखवला नाही. कोण नगरसेवक आहे हीच माहीत नाही आम्हाला.
तसं आता नगरसेवक दाखवा आणि एक हजार रुपये मिळवा अशी परिस्थिती म्हणायची पाळी आलेली आहे.
निवडणूक आली तरच येतात तिन्ही, परत रस्ते करायला येत नाहीत. आमच्या अ, गल्लीतला तर अलंकार कॉलनीमधला तर रस्ता बी बघा तुम्ही येऊन, किती डबरं पडलेलं आहे. दहा वर्ष झाला असंच पडलाय तो रस्ता.
सगळी मेजॉरिटी कुपवाडची आहे आणि इकडचं कोणीही नसल्यामुळं इकडं कोणी लक्ष द्यायलाच तयार नाही.
दोन चार वर्ष झाले त्याला पाणी नाही आहे. इथं जर कधी नळाला पाणी नाही आलं तर आम्हाला गावोगाव फिरायला लागतंय. पण आम्हाला सगळं एम I D सीमध्ये कोणी पाणी देत नाही, कुत्र्यावाने हाकलून काढतात. जाता येता रस्त्यातच आमचं मडं पडू शकतंय, म्हणून तुम्ही आमच्याकडे लक्ष द्यावे हे आमची कृपा विनंती आहे साहेब तुम्हाला.
तुम्हीच त्यांना निवडून दिला, मग तुम्ही कसं म्हणताय की तुम्हाला माहित नाहीये?
माहिती ना, फक्त चिठ्ठ्या दिल्या, मतदान घेतले आणि पळून गेले.
काटा किर नेत्यांचा होणार काटा किर, काटा किर नेत्यांचा होणार काटा किर, दादा काटा किर नेत्यांचा होणार काटा किर. खटक्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. हे खटक्यावर बोट टांगा पलटी, खोड कुणाचं होणार फरारी. काटा किर नेत्यांचा होणार काटा किर, दादा काटा किर नेत्यांचा होणार काटा किर. महापालिकेची आली बारी, कोण्यान मोन्या अलदारी. हे महापालिकेची आली बारी, कोण्यान मोन्या अलदारी. काटा किर नेत्यांचा होणार काटा किर, दादा काटा किर नेत्यांचा होणार काटा किर. वार माझं हाय असं तुम्ही सांगताय, लोक तुमच्याबद्दल काय बोलत्यात जाणून तुम्हासनी घ्यायचं आहे काय? अहो दादा काटा किर, काटा किर नेत्यांचा होणार काटा किर, दादा काटा किर नेत्यांचा होणार काटा किर.